मी नीता, सव्वीस वर्षाची मुलगी आहे. मी एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी आहे. माझं बालपण हे खूप ऐशोआराममध्ये गेलं होतं आणि त्याचप्रमाणे माझ्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत होत्या. माझ्या घरातल्यांनी माझं जे हवं ते त्या त्या वेळेला घेऊन दिलं होतं. मला कोणती गोष्ट पाहिजे असेल तर ती गोष्ट मला पाहिजे असतेच असं आहे. आणि तरीही माझ्या घरातल्यांनी मला कधीच कोणत्या गोष्टीची कसर भासू दिली नाही आणि म्हणूनच मला लग्न करायची गरजही नाही. परंतु माझ्या नातेवाईकांनी सर्वांनी माझ्या घरातल्यांवरती जास्त जोर टाकल्यामुळे माझ्या घरातल्यांनी मला विचारलं, अगं नीता, तुला लग्न करायचं आहे की नाही गं? तेवढ्यात मी त्यांना सांगितलं, मला अजून तर लग्न करायचं नाही. जेव्हा मला करायचं आहे त्या वेळेला मी सांगेन. परंतु घरातले काही ऐकायला तयारच नव्हते. त्यांनी मला सांगून टाकलं, मी तुझ्यासाठी मुलगा पाहतोय, तुला लग्न करावं लागेल. किती दिवस आईवडिलांच्या घरी राहणार तू? आता लग्नाच्या वयाची झाली आहेस आणि सर्वच बाजूंनी आम्हाला बोलणी ऐकावी लागतात. मुलीने किती दिवस आईवडिलांच्या घरी राहिलं पाहिजे? तुझं लग्नाचं वय झालं आहे, तिचं लग्न लावून द्या. अशा सर्वच गोष्टी यामुळेच आम्ही तुझ्यासाठी मुलगा पाहतोय आणि तुला आम्ही म्हणेल त्या मुलासोबत लग्न करावं लागेल. माझ्या खूपच लग्नाच्या मागे लागले होते आणि मला तर लग्न करायचं नव्हतं, कारण माझ्या सर्व इच्छा आणि गरजा या पूर्ण होत होत्या. माझ्या कॉलेजला माझा एक मित्र होता, रवी त्याचं नाव होतं. हा खूपच देखणा होता आणि आम्ही कॉलेजपासून एकत्रच होतो. आम्ही दोघेही खूप छान मित्र होतो. त्यामुळे मित्र असताना देखील आमच्यात प्रेम वाढत चाललं होतं आणि त्या प्रेमातच आमच्या दोघांमध्ये तसल्या सर्व गोष्टी झाल्या. मी एका चांगल्या ठिकाणी राहायला असल्यामुळे आम्हाला त्या गोष्टींचं काहीच वाटत नव्हतं. आम्ही खूपच मोकळ्या मनाने त्या गोष्टी करत होतो आणि आता माझे लग्न होईल, त्यानंतर माझ्या नवऱ्याला माझ्याबद्दल काय वाटेल याचा विचार करूनच मी लग्नाला नको म्हणत होते. परंतु माझ्या घरातले ऐकायला तयारच नव्हते. तरीही मी ह्या गोष्टी रवीला सांगण्याचा प्रयत्न केला. रवी मला म्हणाला, तू मला एकदा भेट आणि सर्व काही बोलूयात. मी रवीला भेटायला त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी कोणीच नव्हतं. मी रवीच्या घरी गेल्यानंतर आमच्या चर्चा बाजूला राहिल्या आणि आमच्यात पुन्हा प्रेमाचे चाळे सुरू झाले. मी गेल्यानंतर रवीने मला मिठीत घेतलं. त्यानंतर माझे चुंबन घेऊ लागला आणि त्यानंतर त्याने तिथेच माझा ड्रेस काढून टाकला.
आणि मला तिथेच लगेच त्याने माझ्याशी शारीरिक खेळ खेळू लागला. मी बोलणार तेवढ्यातच तो मला म्हणाला, अगं आज घरी कोणीच नाहीये, घरातलं सर्वजण बाहेर गेले आहेत आणि बरं झालं तू घरी आलीस, त्यामुळे आपला एन्जॉय झाला. असं म्हटल्यानंतर मी म्हणाले, अरे हो पण ठीक आहे, मी तुझ्याशी महत्त्वाचं बोलायला आले होते आणि तू काय हे वेगळंच करायला सुरुवात केलीस. तेवढ्यात तो म्हणाला, आपलं काम झाल्यानंतर आपण सविस्तरपणे बोलूयात. असं म्हणून त्याने पुन्हा माझी कंबर हातात धरून जोरजोराने मागून मारायला चालू केलं आणि मी जोरात ओरडू लागले होते. रवी म्हणाला, तू असं ओरडायला लागली की मला जास्त छान वाटतं आणि मग मी पुन्हा जोरजोराने करतो. असं म्हणून काही वेळाने माझ्या पूर्ण अंग हे त्याने लाल केलं होतं. आता रवीसोबत मला काहीच वाटत नव्हतं, कारण की पहिल्यासारखे मला काहीच वाटेना. आता ते खूपच नॉर्मल झालं होतं. त्यामुळे रवी हा शांत झाला, मीही शांत झाले होते. मी कपडे वगैरे घातले आणि त्याला सांगितलं, अरे माझ्या घरातले माझे लग्न करायचं म्हणतात, आता काय? तेवढ्यात रवी मला म्हणाला, त्यांना सांग ना मला लग्न करायचे एवढ्यात नाहीये. मी म्हणाले, अरे मी सर्व सांगून थकले आहे, ते ऐकायला तयारच होत नाहीयेत आणि ते मला म्हणाले आहेत की आम्ही घरातल्यांनी तुझ्यासाठी जो मुलगा पाहिला आहे त्याच्यासोबतच तुला लग्न करावं लागेल असं म्हणत आहेत. तेवढ्यात रवी मला म्हणाला, अगं मी सुद्धा तुझ्याशी लग्न केलं असतं, आपण दोघे खूप छान मित्र आहोत, परंतु माझ्या घरातले माझ्यासाठी ही मुलगी पाहायला गेले आहेत. हे ऐकूनच मी चकित झाले. मी त्याला म्हणाले, अरे तुझ्यासाठी मुलगी पाहायला गेलेत आणि तू माझ्यासोबत या गोष्टी करतोयस, तुला लाज वाटते आहे का? तेवढ्यात रवी मला म्हणाला, अगं इतके दिवस तूच माझ्याकडे येत होतीस, तुला खूपच मस्ती होती आणि त्यासाठीच तू माझ्याकडे येत होतीस हे तुला माहीत नाही का? माझा एवढा विचार करण्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर. असं म्हणून रवीने मला घरातून जाण्यासाठी सांगितलं. मीही म्हणाले, रवीही खूपच माझ्याशी वेगळा वागू लागला होता, त्यामुळे मी त्याच्या घरातून निघून माझ्या घरी आले. मी माझ्या घरातल्यांना सांगितलं मी लग्नाला तयार आहे आणि माझं महिन्याभरातच लग्नही झालं. हा डॉक्टर आहे आणि लग्नानंतरची पहिलीच रात्र ही खूपच भयानक होती. लग्नाच्या पहिल्या रात्रीच माझ्या नवऱ्याने सर्वच गोष्टी पाहिल्या होत्या आणि नंतर तो माझ्यावरती चुंबन घेऊ लागला. हळूहळू त्याने कपडे काढायला सुरुवात केली.
आणि नंतर मलाही साडी काढायला सांगितली आणि तो पाहतो तर काय, त्याने अचानक मला उठायला सांगितलं आणि चटकन म्हणाला, बाहेर निघ. तेवढ्यात मी म्हणाले, अहो काय झालं? तेवढ्यात तो म्हणाला, तू मला फसवलेस. याआधी तुझं कोणासोबत तरी लफडं होतं का? तेवढ्यात मी म्हणाले, नाही, तसं काहीच नव्हतं. तो म्हणाला, माझ्याशी खोटं बोलू नकोस. मी एक डॉक्टर आहे. मला सर्वच गोष्टी समजतात. मी म्हणाले, माझे एका मुलावरती प्रेम होतं. तेवढ्यात माझा नवरा मला म्हणाला, मग ठीक आहे, तू त्याच्याकडे जा. मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तुझ्यात इंटरेस्टही नाही आणि मला तुझ्यासोबत राहायचे देखील नाही. असं म्हणून त्याने माझ्या घरी फोन केला आणि सांगितलं की तुम्ही या आणि तुमच्या मुलीला घेऊन जा. माझ्या घरातले म्हणाले, काय झालं? तेवढ्यात माझा नवरा काही बोलायला तयारच नव्हता. तो म्हणाला, मी डॉक्टर आहे. मला सर्व गोष्टी समजतात. तुम्हीच तुमच्या मुलीला विचारा की नेमकं काय झालं आहे आणि तिने काय केलं आहे. असं म्हणून माझ्या घरातल्यांना त्यांना बोलावून घेतलं. दुसऱ्या दिवशी माझ्या घरातले तिथे आले आणि त्यांनी मला घेऊन गेले. घरी गेल्यानंतर माझ्या घरातल्यांनी विचारलं. मी त्यांना सर्व गोष्टी खऱ्या खऱ्या सांगितल्या. माझ्या घरातल्यांनी डोक्यालाच हात लावला. ते म्हणाले, अगं तुला या गोष्टी करायला कोणी सांगितल्या होत्या? का गं, काय गरज होती? आणि तुझं लग्न करून देणारच होतो ना, तुला एवढासुद्धा दम निघाला नाही. आता आमचं तोंड काळं केलंस की नाही? असं म्हटल्यानंतर मलाही काही समजेना. मी आता काय करायचं होतं आणि काय केलं हे मला कळतच नाही. परंतु सुरुवातीपासूनच घरातल्यांनी माझे सर्वच लाड पुरवले होते. मला हव्या त्या गोष्टी दिल्या होत्या आणि त्यामुळेच मला या गोष्टींची किंमत कधीच कळाली नाही. आणि आज मी लग्नाच्या पहिल्या रात्री माहेरी निघून आले. त्यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? माझ्याकडे आता कोणताच पर्याय राहिला नाही. मी ज्या मुलावरती प्रेम केलं त्याने माझ्यासोबत या सर्व गोष्टी केल्या. आज तोही एका मुलीसोबत लग्न करून स्वतःचा संसार सुरू करण्यास पाहतोय आणि मी मात्र ज्याच्याशी लग्न केलं तो माझ्यासोबत नाहीये. त्यानेही मला घरातून हाकलून दिलं. आज मी एकटी पडली आहे. ज्याच्यावरती प्रेम केलं तोही माझा झाला नाही.
आणि त्याच्यासोबत मी लग्न केलं. त्याने माझा स्वीकार कधीच केला नाही. मला एकच गोष्ट सांगायची आहे की माझ्यासारख्या अशा बऱ्याच मुली आहेत ज्या लग्नाच्या अगोदरच आपलं आयुष्य प्रेमामध्ये घालवण्याच्या नादात सर्वच गोष्टी करू पाहतात आणि यातच पुढचं आयुष्य हे पूर्ण खूपच वाईट होऊन जातात. मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही ज्याच्यावरती प्रेम करताय तो तितकाच प्रामाणिक असायला हवा, तरच त्याच्यासोबत तुम्ही सगळ्या गोष्टी करा किंवा लग्नानंतरही केल्या तरी चालतील. थोडा वेळ घ्या आणि मग अजून निर्णय घ्या, कारण आपण जे करतो ते तात्पुरत्या क्षणिक सुखासाठी असतं, मात्र आपल्याला लग्नानंतर त्या गोष्टी टिकवून ठेवायच्या असतात. आणि बाकीचे काही झालं ते सर्व तुम्ही ऐकलंच. त्यामुळे थोडा विचार करा आणि मगच या गोष्टींना प्राधान्य द्या. धन्यवाद.